यायला लागतंय, नाद करते काय. तर मित्रांनो, फायनल आपले पोचलेले जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो देवीची ज्योत आणायला. कुठं? मोहीला चाललेलो. हे बघू शकता आपली गँग मस्तपैकी नियोजन केलंय करण्याचं बिरण्याचं. इकडे देवीचं नियोजन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. नियोजन बघू शकता, करण्याचं नियोजन चालू आहे. जुगाड जुगाड ह्याला म्हणतात. आता मला बघू शकता आपली गँग. अर्चत नाही केला बाबा. मित्रांनो, आता चाललेलो आहे फायनली आम्ही. आयफोनची क्वालिटी ती क्वालिटी आहे, फ्रंट कॅमेराची बॅक कॅमेराची मला नाही एवढी क्वालिटी होत. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे आपण गोईंग टू कुठं र? मोहीला चाललेलो आहे. जाऊ आपण मस्तपैकी तुम्हाला दाखवतो, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. तर आता फायनल आपण इथं पोचलेलो आहे मंदिरापाशी. चेहरा लय खराब झाला आपलं, बघू शकता. बघू शकता इकडं मंदिर आहे. नियोजन चाललेलं आहे जेवायचं. हा भजी भजी घेऊन. तर मित्रांनो, आपण फायनली इथं आलेलो आहे. हे बघू शकता मंदिर. काय रे कसला? तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता गँग जेवाय बसलेले. करण भैया बकासूर बघा, बकासूर. तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आपला सूरज भैया पळत आहे. या पुढं, या पुढं. हे बघू शकता किरण शेठ. घेऊ काय घेऊ? ए थांबू इथं पुढं. हा बस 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 बस.
तुमचा व्हिडिओ काढायचा काय?
नाही नाही, राहू दे मी घेतो. तर मित्रांनो, चला फायनली.
यायला लागतंय, नाद करते काय? काय घेऊ दे काढायला ना. तर मित्रांनो, फायनल आपले पोचलेले ज्योत आपल्या मंदिरापाशी. बघू शकता, इकडे मंदिर आहे, इकडे मंदिर आहे आपलं आणि इकडे ज्योत आहे महिषा बद्दा इकडे. अवतार बघू शकता. काय?
टाकला की बाबूराव सोबत.